कोरोची ग्रामपंचायतीला कायमस्वरूपी ग्रामसेवक मिळावा या मुख्य मागणीसाठी सरपंच संतोष भोरे यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांनी पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषण सुरू केले होते. तीन महिन्यांचा पगार थकलेला, मक्तेदारांची बिले थांबलेली आणि प्रशासकीय कामकाज ठप्प झाल्याने नागरिकांचा संताप व्यक्त झाला. सोमवार दिनांक सहा ऑक्टोबर रोजी उपोषणाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. कोरोची गावाची लोकसंख्या सुमारे पंचावन्न ते साठ हजार असून इतक्या मोठ्या ग्रामपंचायतीला कायमस्वरूपी ग्रामसेवक नसल्याने कामकाज ठप्प झाले आहे. यापूर्वीचा ग्रामसेवक भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे बदलण्यात आला होता. तेवीस जून रोजी त्याची बदली केल्यानंतर तात्पुरता पदभार कुमार वंजिरे यांना देण्यात आला. मात्र वंजिरे यांच्याकडे तारदाळ या मोठ्या गावाचा कायमस्वरूपी पदभार असल्याने ते कोरोचीमध्ये केवळ एक दोन तासच उपस्थित राहतात. परिणामी पगार वितरण, मक्तेदारी बिले, दिवाळी बोनस यांसारखी महत्त्वाची कामे रखडली आहेत. या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायत पदाधिकारी आणि नागरिकांनी उपोषण सुरू केले. चर्चादरम्यान गटविकास अधिकारी शबाना मोकाशी यांनी सांगितले की कार्यालयात सध्या दहा पदे रिक्त आहेत. मी सीईओ साहेबांशी चर्चा करून नवीन ग्रामसेवक नेमण्याचा प्रयत्न करते, अन्यथा ॲडिशनल पदभार दिला जाईल. यावर उपोषणकर्त्यांनी कायमस्वरूपी ग्रामसेवकाचीच मागणी ठामपणे मांडली. शेवटी एक नोव्हेंबरपर्यंत कायमस्वरूपी ग्रामसेवक नेमण्याचे लेखी आश्वासन गटविकास अधिकारी यांनी दिल्यानंतर सरपंच संतोष भोरे यांनी उपोषण मागे घेतल्याची घोषणा केली. यावेळी उपसरपंच संजय कांबळे, शीतल पाटील, सतीश सूर्यवंशी, साहेबलाल शेख, संगीता शेट्टी, स्नेहल कोरोचीकर, हलिमा संधी, आरती कुंभार, अश्विनी चव्हाण, पूजा टिळे, आनंदा लोहार, अजित आमते, सुनील चव्हाण, सॅम आठवले, अरुण शेट्टी आदी ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.